जवळपास गेल्या एक वर्षापासून दोघांची चांगली मैत्री होती आणि त्यात दोघेही सिंगल. दोघांना आवडतं असेही कोणी नव्हतं. दोघे नेहमी सोबत असायचे म्हणून इतरांना वाटायचं की ते दोघे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहेत. पण तसं काही नव्हतं. ते फक्त फ्रेंड्स होते. एकमेकांची सोबत ते एन्जॉय करत होते. पण म्हणतात ना, वय जसं वाढतं तसं शरीराच्या गरजाही वाढतात. तिच्याशिवाय त्याची मैत्रीण कोणीच नव्हती. तीच होती जी त्याला समजून घ्यायची आणि बिनधास्त बोलायची. त्याला ती आवडत होती, पण वाटायचं की हिला मनातलं सांगितलं आणि ती रागावली तर काय होईल, आहे ती मैत्रीही जाईल. म्हणून आपलं आहे तसं सुरू होतं. एक दिवस मित्रांच्या ग्रुपला शेअर करायचा तो व्हिडिओ त्याने चुकून तिला शेअर केला. तो व्हिडिओही तसा अडल्ट. दुर्दैवाने ती ऑनलाईनच होती आणि तिने तो बघितला. आधी तर ती चिडली, पण नंतर त्याने समजवलं की तो व्हिडिओ ग्रुपवर शेअर करतो तो. कुठेतरी ती शांत झाली, पण नंतर तिनेही एक फनी रोमॅन्टिक रील त्याला शेअर केली. त्या रीलमधील मुलीबद्दल बोलून ती त्याला डिवचत होती. मग काय, तो कुठे गप्प बसणार. तुझ्यापेक्षा ती कडक दिसते असं त्याने बोलताच ती त्याला म्हणाली, काय कमी आहे माझ्यात? तोही नेहमीसारखा बिंदास म्हणाला, फिगर. ती नाक मुरडून म्हणाली, तू माझी फिगर बघितलीच कुठे अजून? दाखव ना मग. तोही तिला डिवचत म्हणाला. तिने तिचा एक हॉट वन पीसमधला फोटो त्याला पाठवला. तो पाहूनच घायाळ झाला. तिच्यासाठी फिलिंग्स येऊ लागल्या. ती, गप्पच झालास तू तर. तो, काय करणार, तूच गप्प केलेस. ती, विषयच नाही ना. त्याच्या भावना तिला समजत होत्या आणि तशाच भावना तिच्याही मनात होत्या. पण सुरुवात त्याने करावी असं तिला वाटत होतं. तुझ्यासारखी सेक्सी गर्लफ्रेंड भेटली ना तर खूप मज्जा. त्याने स्वतःला आवरायचा प्रयत्न केला, पण आता कठीण होत होतं. कसली मज्जा? थोडंसं फ्लर्ट तिनेही सुरू केलं. तेच जे कपल लोकं करतात. पण आपण कुठे कपल आहोत? तीसुद्धा फ्रीली बोलत होती, ज्यामुळे त्याचा मूड ऑन झाला. थोड्या वेळासाठी का होईना कपल झालो तर? हां, मग येईल मज्जा तुला. तीही त्यासोबत नॉटी होऊ लागली. ती फक्त मस्करीमध्ये बोलते की खरंच हे त्याला समजत नव्हतं. बस, मूड नको बनवू, आधीच गर्लफ्रेंड नाही, तुलाच यावं लागेल. त्याचं असं डिरेक्टली बोलणं तिला अपेक्षित नव्हतं, पण तो बोलला हे महत्त्वाचं. येईल ना, तू बोलव तर. त्याचं बोलणं आता नॉटी आणि पुढे सेक्सी चॅटमध्ये बदललं. दोघांचा मूड झाला होता, इच्छाही झाली. आपण फ्रेंड्स आहोत, मग थोडे बेनिफिट्सही देशील का? त्याने तिला फिजिकल होण्याबद्दल विचारलं. दोघे सिंगल, वयात आलेले, त्यात आता मूड सांभाळणं अवघड झालं होतं. ती विचार करू लागली की हे बरोबर आहे की चूक.
कधीकधी प्रेमाच्या नावाखाली फक्त रोमांस होतो आणि मग अशा नात्याचा फायदाही काय? शिवाय प्रेमात अपेक्षा, डिमांड आणि बंधनं देखील असतं. त्यामुळे बरेच जण सिंगल राहणं पसंत करतात. काहींना ते जमतं, पण काहींना आपल्या शरीराची आग गप्प बसू देत नाही. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत फिजिकल होणं बरोबर की चूक? ह्या विचारात ही तुम्ही असाल तर एवढं समजा की नात्यात दोघांची मर्जी असेल आणि इतर कोणाला हर्ट होणार नसेल, सर्व चालतंय. पण दोघांमधील एकही जण प्रेमात पडला तर पुढे अवघड होऊन जातं. कितीतरी नाती friends with benifits नंतर प्रेमात बदलतात आणि सक्सेसही होतात, तर काही नाती तेवढ्यापुरतीच राहून जातात. काही दिवसांची मैत्री आणि काही क्षणांचं सुख. बाकी तुम्ही ठरवा तुम्हाला काय योग्य वाटतं. कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा.